हा, घे ओढून.
इथं ह्या पायापाशी आलाय.
हा, ये. घे ओढून. हा, घे ओढून. हळू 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 घे ओढून भैया, घे ओढून बस.
धरला रे पोरा.
घेतो घेतो, एक मिनिट. तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगवरती स्वागत आहे. आणि हा जो साप माझ्या हातामध्ये पाहत आहे याला मराठीमध्ये नाग असं म्हणतात. विषारी प्रवर्गातील हा साप आहे. त्याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा असं पण म्हणतात मित्रांनो. हिंदीमध्ये पण नाग म्हटलं जातं. आणि ज्यावेळी धोका जाणवतो त्यावेळी या प्रकारचा फोन उगारतो आणि फुतकारत असतो. समोरच्या व्यक्तीस किंवा वस्तू सावध करण्याचा प्रयत्न करतो की बाबा रे, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका. आज आपण पाथर्डी शहरापासून जवळपास एक 25 ते 28 किलोमीटरच्या अंतरावरती टप्पा सबस्टेशन वस्ती ना, या वस्तीवरती हा विषारी साप रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो. का जाणवेल त्याचवेळी तो या प्रकारचा फोन उगारतो आणि फुतकारत असतो. समोरच्या व्यक्तीस सावध करण्याचा प्रयत्न करतो की बाबा रे, माझ्यापासून तुला धोका आहे, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नको, अन्यथा मी तुला चावेल आणि तुझ्या जीवाला माझ्यापासून धोका होईल. मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक नावाचे विष असतं यामध्ये. त्याचं सायंटिफिक नेम आहे नाजा नाजा. आणि या जातीचा सापाचा आपल्याला जर पाय पडल्यानंतर उकून चुकून किंवा वेळेपेक्षा प्रमाणापेक्षा जास्त आपण त्याला जर छेडखानी केली आणि जर तो आपल्याला चावतोय तर मित्रांनो इकडे तिकडे कुठे न जाता फक्त आणि फक्त आपल्या जवळच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जायचं मित्रांनो. त्याच ठिकाणी या सापाच्या चाव्यापासून जे बचावात्मक औषध आहे ASV anti snake venom, ते तुम्हाला तिथे उपलब्ध होईल. इकडे तिकडे तंत्रमंत्र बाबा बुवा मंदिरात कुठल्याही प्रकारच्या पेशंटला नेण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा आपल्या जीवाशी धोका उत्पन्न होऊ शकतो, कदाचित आपल्याला जीवही गमावू शकतो. थांब रे बाबड्या. रे.